महाविकास आघाडी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उमेदवार राजन विचारे यांनी आज ठाण्यातील कोपरी पाचपाखाडी भागात जोरदार प्रचार केला. आपली निशाणी मशाल, शिवसेना जिंदाबाद या घोषणेने कोपरी परिसर दुमदुमून गेला. जागोजागी निष्ठावंत शिवसैनिक राजन विचारे यांचं स्वागत करत होते. असली शिवसेनेचे असली उमेदवार राजन विचारे यांना मतदारांनी तुफान असा प्रतिसाद दिला. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे लोकप्रिय उमेदवार राजन विचारे यांनी प्रचाराचा धडाका सुरू केला आहे. उमेदवारी जाहीर झाल्यापासून विचारे यांनी ठाणे, नवी मुंबई आणि मीरा भाईंदर येथे प्रचाराला सुरुवात केली आहे. विचारे यांनी इंडिया व महाविकास आघाडी पदाधिकाऱ्यांनी त्यांचं आज जोरदार स्वागत केलंय. ठाणे पूर्वेच्या नारायण कोळी चौक, अष्टविनायक चौक, कोपरी गाव, नाखवा हायस्कूल, दौलतनगर तर धोबीघाट, आनंदनगर, गांधीनगर, मेंटल हॉस्पिटल, वागळे नाका, डिसोजावाडी, पंचपरमेश्वर मंदिर, रोड नंबर 16, किसन नगर, 1, 2, 3 Bhatwadi, Srinagar, Shantinagar, ITI Naka, Ramnagar, TMT depot, Sathenagar, Jai Bhavani Nagar, Indiranagar, Lokmanya Nagar depot, Savarkar Nagar, Mahatma Phule Nagar, Aimata Mandir, Ambikanagar, Ramchandra Nagar तर वैतीवाडी, लुईसवाडी, हाजुरी, रघुनाथ नगर व काजूवाडी या आदी ठिकाणी उमेदवार राजन विचारे यांनी मतदारांच्या गाठीभेटी घेतल्या आहेत. यावेळी शिवसेनेचे जिल्हाप्रमुख केदार दिघे, उपजिल्हा प्रमुख कृष्णकुमार कोळी, संजय घाडीगावकर, शहर प्रमुख प्रदीप शिंदे, उपशहर प्रमुख प्रदीप शेंडगे, माजी नगरसेवक मिलिंद बनकर, हिरालाल भोईर, गिरीश राजे, विभाग प्रमुख दत्ता लहू सावंत, स्वप्नील शिरकर, महिला जिल्हा संघटक रेखा खोपकर, महिला उपजिल्हा संघटक आकांक्षा राणे, महिला उपशहर संघटक मंजिरी ढमाले, ज्योती कोळी, स्नेहा पगारे, सक्रिय कार्यकारिणी सदस्या धनश्री विचारे, प्रवक्त्या ॲडव्होकेट पूजा भोसले, ॲडव्होकेट आरती खळे, राष्ट्रवादीचे अध्यक्ष सुहास देसाई, आपचे अध्यक्ष सलुजा, काँग्रेसचे प्रदेश सरचिटणीस मनोज शिंदे, सरचिटणीस सचिन शिंदे, महेंद्र म्हात्रे, राहुल पिंगळे, राष्ट्रवादीचे युवक अध्यक्ष विक्रम खामकर, तसेच शिवसेनेच्या पदाधिकारी अनिता प्रभू, काँग्रेसच्या महिला अध्यक्षा वैती व महाविकास आघाडीचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
साहेब, प्रचार रॅली काढलेली आहे, मतदारांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतोय, काय सांगाल?
मला वाटतं ठाणेकर नागरिक हे उत्साहित असतात आणि तुम्ही बघितलं असेल, गेले 3 महिन्यापासून या ठिकाणी इंडिया महाविकास आघाडी, काँग्रेस, त्याचबरोबर शिवसेना उद्धव साहेब, त्याचबरोबर शरदचंद्र पवार साहेब, राष्ट्रवादी, आप पार्टी, संभाजी ब्रिगेड आणि RPI हे सर्व पक्षाचे लोक दिवसरात्र या ठिकाणी प्रचार करतायत.
हे बूम नीचे ले, त्याला बोल बूम खालती घे.
मला वाटतं पहिला राऊंड झालेला आहे, दुसरा राऊंडची सुरुवात या ठिकाणी कोपरी पाचपाखाडी या मतदारसंघातून आपण करत आहोत. आणि तुम्ही बघितलं असेल लोकांचा उत्साह भरपूर आहे. आज बघा एवढं टेम्परेचर असताना सुद्धा आज कित्येक हजारोच्या संख्येने या ठिकाणी या रॅलीमध्ये सहभागी झालेले आहेत.
हे खालती घे,
गेल्या 10 वर्षात तुम्ही बघितलं असेल आणि विशेष करून गेल्या 2.5 वर्षामध्ये ज्या पद्धतीने ह्या मिंदे सरकारच्या माध्यमातून या ठिकाणी जे काही आज गळचेपी, आज तुम्ही बघितलं असेल संविधान बदलण्याचं काम, आज त्यांना 400 कशासाठी पाहिजे तर संविधान बदलायचं.
हे खाली घे.
आणि आज खऱ्या अर्थाने लोकशाही धोक्यात आलेली आहे आणि ही लोकशाही वाचवायची असेल, महाराष्ट्र वाचवायचा असेल तर आपल्याला सर्व जाती धर्माच्या लोकांना एकत्र करून या ठिकाणी जसं छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य निर्माण केलं, त्याचबरोबर 18 पगड जाती, त्याचबरोबर बाला बलुते जात, आणखी सर्व जाती धर्माची लोक यांना एकत्र करून हा महाराष्ट्र आणि देश वाचवण्यासाठी येणाऱ्या निवडणुकीमध्ये मला वाटतं 4 तारखेला ह्याचा रिझल्ट आहे आणि मला विश्वास आहे या ठिकाणी इंडिया महाविकास आघाडीचे उमेदवार जास्तीत जास्त निवडून येतील आणि या ठाणे लोकसभा मतदारसंघातून गेले 10 वर्ष या ठिकाणी केलेली कामं लक्षात घेता मला नक्कीच मध्ये ठाण्याचं नवीन ऐतिहासिक स्टेशन असं असेल मेंटल हॉस्पिटलच्या जवळ आरोग्य खात्याच्या जमिनीवरती गेल्या 10 वर्षात सातत्याने प्रयत्न करून ह्या कामाची सुरुवात झालेली आहे. वाघे इस्टेट, त्याचबरोबर वर्तकनगर किंवा हे नवीन घोडबंदर या परिसरातल्या नागरिकांसाठी हे नवीन स्टेशन उपयुक्त ठरणार आहे. त्याच ठिकाणी मेट्रोचं सुद्धा स्टेशन आहे आणि तुम्ही बघितलं असेल ऐतिहासिक असं ठाणे जे स्टेशन आहे जिथून बोरीबंदर ते ठाणे हा रेल्वे लाईन पहिली सुरू झाली, त्या ऐतिहासिक ठाण्याचं आपण मल्टी मॉडेल हब या ठिकाणी करतोय. आणि जसं एअरपोर्टच्या धर्तीवरती या संबंध याचा विकास होणार, पण त्याचबरोबर तुम्ही बघितलं असेल गेले कित्येक वर्ष प्रलंबित असलेला या ठिकाणी जो इकडचा जो भाग आहे गायमुख ते साकेत या ठिकाणी आपण नव्याने प्रस्ताव मंजूर केलेला आहे. एअरपोर्टची जमीन या ठिकाणी 1.9 किलोमीटरची त्याची NOC आपल्याला मिळालेली आहे आणि तो साकेतवरनं डायरेक्ट गायमुखपर्यंत जाणार आहे, तो आपण एक्सटेंड करून गायमुख टू वर्सोवा ब्रिज या ठिकाणी आपण करतो, जेणेकरून घोडबंदरची जी वाहतूक कोंडी या निमित्ताने दूर होणार आहे. आणि त्याचबरोबर तुम्ही बघितलं असेल या ठाणे शहरातले मग तो कोपरी ब्रिज असेल, सॅटिस 2 असेल, हे सर्व प्रकल्प मला माझ्या 10 वर्षाच्या कारकिर्दीमध्ये त्याचा पाठपुरावा करून हे कामं काही पूर्ण झालेले आहेत आणि काही कामाला सुरुवात झालेली आहे. आणि मला खात्री आहे या ठाण्यातील, नवी मुंबईतील, मीरा भाईंदरतले जागरूक नागरिक या ठिकाणी मला तिसऱ्यांदा या ठाणे लोकसभेचा खासदार म्हणून काम करण्याची संधी देईल असा विश्वास या ठिकाणी मी व्यक्त करतो.
नरेश म्हस्के आगे बढ़ो, नरेंद्र मोदी आगे बढ़ो, एकनाथ शिंदे आगे बढ़ो, देवेंद्र फडणवीस आगे बढ़ो, राज ठाकरे आगे बढ़ो, अजित पवार आगे बढ़ो, रामदास आठवले आगे बढ़ो. महायुतीचा आमची निशाणी, आमची निशाणी, ठाणेकरांची निशाणी.
शुक्रवारी उमेदवारी अर्ज दाखल केल्यानंतर ठाणे लोकसभा महायुतीचे शिवसेनेचे उमेदवार नरेश म्हस्के यांनी आज शनिवारी सकाळपासूनच गाठीभेटीद्वारे प्रचाराचा धडाका सुरू केला आहे. शिवसेना, भाजपा, राष्ट्रवादी काँग्रेस, मनसे, रिपाई व मित्रपक्षांचे कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते. ठाणे रेल्वे स्थानकातून दररोज लाखो प्रवासी नोकरी आणि व्यवसायानिमित्त रेल्वेतून प्रवास करत असतात. फलाट क्रमांक 1 येथे शनिवारी सकाळी 6:30 वाजता नरेश म्हस्के यांनी प्रवाशांसमवेत संवाद साधला आणि आपल्या प्रचाराचा श्री गणेशा केला. ठाणे प्रादेशिक मनोरुग्णालय येथील विस्तारित रेल्वे स्थानक, वाढती गर्दी आणि रेल्वे अपघात, पादचारी पूल अशा विविध प्रश्नांवर यावेळी नरेश म्हस्के यांनी चर्चा केली आहे. जनहिताचा वारसा असलेल्या आणि देशाभिमानाचे बाळकडू पाजणाऱ्या राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या ठाण्यातील सेवा संघाला नरेश म्हस्के यांनी भेट देऊन अनेक ज्येष्ठ स्वयंसेवकांच्या शुभेच्छा आणि आशीर्वाद स्वीकारले आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी गेल्या 10 वर्षात देशात तर गेल्या 2 वर्षात राज्यात महायुतीने केलेल्या विकास कामांबाबत यावेळी मनमोकळ्या गप्पा मारल्या आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या कारकिर्दीत राम मंदिर उभे राहिल्याबद्दल सर्वांनी आनंद व्यक्त केला. मासुंदा तलाव येथील मारोतराव शिंदे तरण तलावाशेजारी असलेल्या उद्यानात मॉर्निंग वॉकसाठी आलेल्या नागरिकांशी सद्य परिस्थितीतील विविध विषयांवर नरेश म्हस्के यांनी गप्पा मारल्या आणि थोरा मोठ्यांचे आशीर्वाद घेतले आहेत. तर जांभळी नाका येथील भाजी मार्केटमध्ये जाऊन भाजी विक्रेते आणि ग्राहक यांच्याशीही संवाद साधला आहे.
खूप खूप शुभेच्छा.
म्हस्के साहेब आगे बढ़ो, म्हस्के साहेब आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं. हम तुम्हारे साथ हैं.
निशाणी धनुष्यबाण.
सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की सध्या डासांमार्फत पसरणाऱ्या डेंग्यू या आजाराचा प्रसार रोखण्यासाठी प्रत्येकाने पुढीलप्रमाणे कार्यवाही करावी. डेंग्यू आजार एडिस इजिप्ती हा डास चावल्याने होतो. या डासांची पैदास साचलेल्या किंवा साचवलेल्या स्वच्छ पाण्यामध्ये होते. 8 दिवसांपेक्षा जास्त दिवस पाणी उघडे व साचून राहिल्यास त्यात डास अंडी घालतात. अंड्यांच्या अळ्या तयार होऊन पुढे डास तयार होतात. यासाठी आपल्या घरातील पाणीसाठे, उदाहरणार्थ बॅरल्स, पिंपे, टाक्या, हौद, रांजणे इत्यादी दर आठवड्याला रिकामे करून घासून पुसून कोरडे करून पुन्हा भरावे. एक दिवस कोरडा दिवस म्हणून पाळावा. पाणीसाठ्यांना घट्ट झाकणे बसवावीत किंवा जुनी साडी, चादर, धोतर यांनी बांधून झाकून ठेवावीत, म्हणजे डास त्यात जाऊन अंडी घालणार नाहीत. घराच्या गच्चीवर, आजूबाजूला, अंगणात कोठेही पाणी साचू देऊ नये. भंगार सामान उघड्यावर टाकू नये. उदाहरणार्थ टायर्स, प्लास्टिक सामान, कुंड्या, टाकाऊ वस्तू इत्यादी. अशा सामानात पावसाचे पाणी साठून त्यात डेंग्यूच्या डासांची पैदास होते. घरातील कूलर्स, फ्रीजच्या पाठीमागील ट्रे हे देखील वेळोवेळी कोरडे करावेत. लक्षात ठेवा, नुसत्या फवारणीने डास घनता कमी होत नाही, तर त्यासाठी डास पैदास ठिकाणे नष्ट करणे ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. कोणताही ताप अंगावर न काढता जवळच्या शासकीय रुग्णालयात मोफत औषधोपचार घ्या. अशा प्रकारे नागरिकांनी सहकार्य केल्यास डेंग्यूचा प्रसार रोखणे सहज शक्य आहे.
13 वर्षाच्या नाबालिक मुलीचे आक्षेपार्ह फोटो सोशल मीडियावर टाकणाऱ्या आरोपीला पोलिसांनी केली अटक. मिर्झापूर बिहार येथे राहणाऱ्या 20 वर्षीय रोहित कुमार याने वर्तकनगर परिसरात राहणाऱ्या शालेय शिक्षण घेणाऱ्या एका 13 वर्षीय मुलीशी सोशल मीडियावर मैत्री केली. नंतर तिला प्रेमाच्या जाळ्यात ओढून तिचे काही आक्षेपार्ह फोटो काढून घेतले. नंतर तो तिला सतत त्रास देत होता. त्यामुळे तिने त्याच्याशी बोलण्यास टाळाटाळ केली. त्याचा राग येऊन रोहित कुमार या मुलाने तिचे व्हिडिओ व्हॉट्सअपच्या माध्यमातून व्हायरल करत तिच्या नातेवाईक आणि मित्रमैत्रिणींना पाठवले. त्या गोष्टीला घाबरून त्या मुलीने आपल्या मोठ्या बहिणीला ही गोष्ट सांगितली. मोठ्या बहिणीने वर्तकनगर पोलीस स्टेशनमध्ये रोहित कुमार विरुद्ध तक्रार दाखल केली. या तक्रारीची गांभीर्यानं दखल घेत पोलीस उपायुक्त अमरसिंग जाधव, सहाय्यक पोलीस आयुक्त मंदार जावळे, वर्तकनगर पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक राजकुमार वाकचौरे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक मल्हार कोकरेव, इतर अधिकारी कर्मचारी यांनी मिळून तांत्रिक तपास करून अहोरात्र परिश्रम करून आरोपीचा ठाव ठिकाणा शोधून काढला व देहरादून उत्तराखंड येथील रायवाला पोलीस स्टेशनच्या हद्दीतून त्याला अटक केली. या आरोपीकडे चौकशी केली असता तो अशाच प्रकारे स्वतःची ओळख लपवून इतर मुलींसोबत सोशल मीडिया साईटवरून ओळख करून त्यांच्याशी मैत्री करून विश्वास संपादन करून त्यांचे आक्षेपार्ह व्हिडिओ बनवून नंतर त्या मुलींनी बोलण्यास टाळाटाळ केल्यानंतर त्यांचे आक्षेपार्ह व्हिडिओ त्यांच्या नातेवाईक आणि मित्रमैत्रिणींच्या मोबाईलवर पाठवीत असल्याचं निष्पन्न झालंय. या आरोपीला अशा प्रकारे मुलींना त्रास देण्याची विकृती असल्याचं स्पष्ट झालंय. त्याच्या अकाउंटवरून तो बऱ्याच मुलींना अशा प्रकारे त्रास देत असल्याचंही निष्पन्न झालंय. तरी अशा प्रकारच्या बिना ओळखीच्या कुठल्याही व्यक्तीशी मुलींनी संपर्क करून, विशेष करून नाबालिक मुलींनी या गोष्टी टाळाव्यात. त्यांना तशी समज नसते. कोणीही अनोळखी व्यक्तीने फ्रेंड रिक्वेस्ट टाकली तरी त्याला रिस्पॉन्स देऊ नये. त्यांच्याशी सोशल मीडियावरील भूलथापांना बळी पडू नये असं आवाहन पोलीस उपायुक्त यांनी केलंय.
पोलीस स्टेशन वर्तकनगर येथे गुन्हा रजिस्टर नंबर 412/2024, भादवी कलम 354 आणि IT act कलम 66 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला होता. त्यामध्ये पीडित जे आहेत ते पीडित यांच्या तक्रारीवरून सदरचा गुन्हा दाखल केला. त्यामध्ये पीडित यांचा मोबाईलवर सोशल मीडिया अकाउंटवर आरोपी रोहित कुमार राहणार हरिद्वार उत्तराखंड याने काही फोटो मागितले, त्यांची मैत्री झाली. मैत्रीचं रूपांतर पुढं त्याच्यामध्ये जे फोटो किंवा व्हिडिओ त्या पीडितेने टाकले त्याचे त्यांना अश्लील व्हिडिओ मार्क करून पीडितेच्या नातेवाईकांना आणि सोशल मीडियावर इतर ठिकाणी ते सर्क्युलेट केले. त्या अनुषंगानं सदर गुन्ह्याचा तपास हे पोलीस निरीक्षक श्री कोकरे आणि पोलीस उपनिरीक्षक शेख यांनी तांत्रिक आणि इतर विश्लेषण करून सदरच्या आरोपीला हरिद्वार उत्तराखंड येथून अटक करण्यात आलेली आहे. त्याला ताब्यात घेतलेला आहे. सध्या तो पोलीस कस्टडीमध्ये आहे.
तर आरोपीचं बॅकग्राऊंड काय?
आरोपी हा 21 वर्षाचा असून तो तिथं रुद्राक्षाच्या माळा किंवा इतर किरकोळ साहित्य विक्रीचं काम ते तिथं करतो. त्यांना ठाणे पोलिसांतर्फे मी आवाहन करतो की अनोळखी व्यक्ती ज्या आहेत ज्या सोशल मीडिया किंवा डायरेक्टली आपल्या फोनवर कॉन्टॅक्ट करून आपल्याशी मैत्री करण्याचा प्रयत्न करतात आणि त्याच्यामध्ये मोबाईल क्लोन केला जातो किंवा मोबाईल हॅक केला जातो किंवा त्याच्यामध्ये मोबाईलमधला सर्व डाटा लिंक करून त्याच्यामध्ये आपले कॉन्टॅक्ट किंवा जे क्रेडेन्शियल आहेत किंवा आपला जो डाटा आहे त्याचा दुरुपयोग त्यातून केला जातो. तरी सर्वांना आवाहन करण्यात येतं नागरिकांना की असं अनोळखी व्यक्तीवर विश्वास ठेवू नये किंवा त्यांच्याशी कुठल्या प्रकारच्या सोशल मीडियाद्वारे किंवा फोनद्वारे कुठलाही संपर्क ठेवू नये.